राजा टाकळी येथे पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी लाल बावटा शेतमजूर युनियनचे साखळी उपोषण सुरू. आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी सकाळी अकरा वाजल्यापासून गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या गोदावरी नदीच्या पुरामुळे राजा टाकळी परिसरातील अनेक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पूरग्रस्तांना सरकारकडून केवळ दहा हजार रुपयाची मदत जाहीर करण्यात आली असून ही मदत अत्यंत अपुरी असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. पूरग्रस्तांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाची मागणी तसेच प्रति कुटुंब किमान एक लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी करत राजा टाकळी येथे शेतमजूर युनियनच्या वतीने साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली. संदर्भित साखळी उपोषण हे गोदावरी नदीकाठी करण्यात येत आहे. तसेच भोई समाजातील नागरिकांचे घर व मासेमारीचे साहित्य पूर्णपणे पाण्यात वाहून गेले असल्याने त्यांना स्वतंत्र आर्थिक मदत द्यावी, अशीही यावेळी मागणी करण्यात आली. पूरग्रस्तांना न्याय मिळेपर्यंत संदर्भित उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा गोविंद आर्दड, सखाराम हिवाळे, धुराजी हिवाळे, अभिमान हिवाळे, भीमा कचरे, संदीप खरात, उमेश मुंदडा, रवी राक्षे यांच्यासह अनेकांनी दिला आहे.